3500 रुपये पाठवले तिने मला, तर मी माझ्या खिशातले किती घालू म्हणजे मला मोबाईल
3.5, 3500 आहेत. किती खोटारडा आहे.
3500.
35 3.5 गेले किती?
किती तूच सांग किती.
जेव्हा आमचं लग्न झालं होतं ना, तेव्हा सासूबाईंनी पहिल्यांदाच मला सांगितलं तिखट डाळ फोडणीला घाल. नंतर तत्त पप्प झालं. आता पुढची स्टोरी सागर सांगतील. लाजू नको, मागू नको, पोटभर जेवा.
ही फ्रेश व्हायला गेली, लाईट लावला, आत फ्रेश होत होती, बाईने बाहेरून कड लावलं
घडी लावून घेतली ना मला.
आणि ती ठोकते, ती
पाहुण्यांशी असं वागतात.
ते पण पहिल्यांदाच आली मी.
ठोकते.
Happy birthday,
Thank you, thank you.
happy birthday to you.
खा खा, चांगला आहे, खाऊन टाक.
काय ते?
मी गेस करतो लाखाच्या वस्तू मला भेटतात 20 रुपयाच्या वस्तू, त्यामुळे.
सगळे चांगले ब्रँड.
नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खूपच खास होणार आहे, त्यामुळे लास्टपर्यंत माझा व्हिडिओ नक्की बघा. आज आमच्या घरी पहिल्यांदाच पाहुणे येणार आहेत. पाहुणे म्हणजे सागरचे जुडवा भाऊ. हां हां, तुम्ही बरोबर ऐकलं, सागरचे जुडवा भाऊ येणार आहेत. तर मला त्याआधी सगळं घर आवरायचं आहे, कारण ते कामावरून सुटणार आणि घरी येणार, म्हणजे 6-6:30पर्यंत ते घरी पोहोचतील. त्याआधी मला सगळं आवरायचं आहे, जेवणाची तयारी करायची आहे आणि त्यांच्यासोबत त्यांची पत्नी पण येणार आहे, त्यामुळे 4-4 जणांचं जेवण बनवायचं आहे. अजून मेन्यू काही डिसाईड झाला नाही. सागर बोललेत की कामावरून सुटलो आणि जर मासे मिळाले तर मी मासे घेऊन येतो, कारण त्यांची जी पत्नी आहे स्वाती, ती मला बोलली आहे की प्लीज माझ्यासाठी मासे बनव, कारण ती आमच्या कोकणातलीच आहे, आमच्याच गावातली आणि ती इथे राहते. तर तिला कोकण म्हणजे आमच्या कोकण स्टाईलमधले जे काय मासे आहेत ते खूप आवडतात. तर ती बोलली की प्लीज तुझ्या हातचे तू मासे बनव, कारण ती माझे व्हिडिओ बघते. <laughs> आणि बघू, मी सागरला बोलली आहे की तुम्ही जर मासे मिळालेच तर तुम्ही घेऊन या. सागर आता काय आणतात माहीत नाही, कारण ते ऑफिसच्या बाहेरच एक काकी बसतात, त्यांच्याकडूनच सागर मासे घेऊन येतात, पण त्या रोज बसत नाहीत. आज जर त्या तिथे असल्या तर ते नक्कीच घेऊन येतील, नाहीतर ऑप्शन म्हणून आम्ही मग चिकन बनवायचा प्लॅन केलेला आहे. आता बघू, सागर येतील त्याच्यानंतरच आमचा जेवणाचा काय तो नेमका प्लॅन ठरेल. मी आता घर आवरायला घेते, सगळे आवरावर करते. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सागरला खरंच जुडवा भाऊ आहे, तर मी तुम्हाला सांगते, सागर आणि त्यांचा जो काही जन्म आहे तो एकाच दिवशी आहे आणि त्यांच्या लाईफमध्ये ना सेम सेम घडत असतं. बड्डे पण एका दिवशी, जॉब पण एकत्र करतात आणि त्या म्हणजे त्यांच्या आणि सागरच्या लाईफमध्ये एक खास अशी गोष्ट घडली की त्यांचं लग्न ठरलं, लगेच त्यांना म्हाडामध्ये रूम लागली. सागरचं आणि आमचं लग्न ठरलं, लगेच आम्हाला रूम लागली. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत ते सागरच्या आणि ते जे आहेत अक्षय त्यांच्या लाईफमध्ये सेम सेम होत असतात. तर ह्याच कारणासाठी मी <laughs> तुम्हाला असं सांगितलं की सागरचे जुडवा भाऊ येणार आहेत. खरं तर ते सागरचे कलीग आहेत, ऑफिसमधलेच एक मित्र.
तर ते येत आहेत, तर मी आता पटापट आवरायला घेते. चला बाय. मी सगळं घर पटापट आवरलं आणि आता जरासं फ्रेश होऊन घेतलं. तोपर्यंत माझ्या होनी बघा इकडे काय काय केलं मी तुम्हाला दाखवते.
एवढं बस झालं ना?
हो, इकडे बघा हा सगळं आला लसूण पेस्टची तयारी केली. आता मला मिक्सर लावून देत आहे. इकडे काय वाटे घातलास काय? इकडे चिकन वगैरे साफ करून घेतल्यानी असा आणि मका मदत केला. आताच कामावर नाही इले आणि पटापट माका तयारी करूक मदत करूक लागले. आणि आता थोड्या वेळात तुम्ही जातलच ना?
हो.
सोसायटीत जातले, थोडंसं काम असा, त्यामुळे माका हे पटापट तयारी करून दिलं. आणि आता 7:30 वाजले असत. आमची पाहुणी पण योग झाली ना?
हो.
हा, ती पण योग झालीच असं, आता पोहोचती तर थोड्या वेळात. तर मी पटापट आता आवरूक घेत आहे. तर जसं जमा
तुझा हात तो मध्ये मध्ये हात नाचा होता, मला दिसत नाही ना खाली. ओरडू काय थोडासा ओरडू?
ओरडू नको, ऐकायला जाते. आपण माईक नाही लावला तरी पण होतं.
ओके.
तर मी आता पटकन पेस्ट वगैरे लावून मॅरिनेट करत ठेवते, कारण मला ओलं बनवायचंय, सुक्कं बनवायचंय, फ्राय करायचंय, म्हणजे चिकनचे 3-3 प्रकार करायचे आहेत. सागरनी बऱ्यापैकी तयारी करून दिली आणि आता माका तर आता ती योग झालीच असत. मी पटापट आता आवरूक घेत आहे. आता तांदूळ लावून घेतले, तर आधी सगळ्यात पहिलं भात लावून घेत आहे आणि बाकीचं करतले. सागर आता जातात, त्यामुळे माका माझी मदत <laughs> घे जातात.
येतोय पटकन 5 मिनिटात, चल.
हो, लवकर येवा. आणि ते आता योग झाली होत, तुम्ही लवकर येवा. आणि त्यांना समजलं नाही मग.
होय होय होय, चल चल, बाय. मी फोन करतोय त्यांना.
हा, तर आमचे पाहुणे इले असत. Welcome welcome. या या या, स्वागत आहे तुमचं आमच्या घरात.
Thank you, thank you, thank you.
कामाला दोन माणसं आले, मी जातो खाली.
कशी आहे? तर ही बघा माझी दीदी आली आहे. आल्या आल्या ती फ्रेश झाली आणि लगेच कामाला लागली. मी सांगत होती की नको थांब, तू आराम कर, पण तिने सगळ्या हो, तिने सगळ्या चपात्या करून झाल्या तिच्या सगळ्या चपात्या.
थोडीशी मदत.
आणि मी इकडे ना सुक्क आणि रस्सा फोडणीला घातलाय. आता थोड्या वेळात मी हिच्या चपात्या करून झाल्या की फ्राय करायला घेणार. आणि सागर गेले सोसायटीत आणि मग दादा पण कंटाळले ते बसून बसून, आता ते पण गेले. त्यामुळे आता आम्ही दोघीच आहोत, त्यामुळे आमच्या खूप मस्त गप्पा रंगल्या. आज खूप खूप छान वाटतंय मला. आम्ही काय काय करू ते मी माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगेनच. जरा हे आमचं रोंबाट तुम्ही इग्नोर करा.
फ्राय.
छान आहे.
पहिला स्टार्टर आलाय,
Thank you.
मस्त आहे.
दुसरा स्टार्टर
होतोय आता. आम्ही 10 मिनिटात जेवायला घेणार.
चलो.
तुम्हाला एक काम आहे, जावा आणि लिंबू आणि कांदा कापा.
<laughs>
पाहिजे होता.
ही फ्रेश व्हायला गेली, लाईट लावला, आत फ्रेश होत होती. बाईने बाहेरून कड लावला
घडी लावून घेतली ना मला.
आणि ती ठोकते, ती
पाहुण्याशी असं वागतात,
ते पण पहिल्यांदाच आली मी.
ठोकते, ती ठोकते. माझा आत तू का कड लावली?
मला वाटतं ह्याने बंद केली म्हणून.
मी गेलेच नाही म्हटलं वॉशरूम जवळ. मग हिला क्लिक झालं, हिने कडे लावली बाहेरून.
पाहुण्यांना घरी आणायचं की नाही अशाने हे पाहुणे आले की आणि 4-5 वस्तू आपटते.
वृषाली. म्हणजे ती परत आली नाही पाहिजे. मी तर परत परत येणार आहे.
नाही ना, असं नाही, असं नको, तुम्ही या परत परत.
मी परत परत येणार आहे.
ओके, चला आमचं जेवण रेडी आहे.
या या जेवायला या.
इथे रस्सा दाखव सागर, रस्सा हे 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 दाखव, सुक.
या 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 कुठून दाखवू? असं हातात घेऊ. हा,
चिकन
आणि आम्ही फ्राय खाल्लंय,
आणि फ्राय हे बघा, एक फोड शिल्लक राहिली आहे.
संपलं.
<laughs>
ते आपल्यासाठी काढून ठेवलं स्वतःसाठी.
आणि पाहुण्यांनी भाजलेल्या चपात्या.
छान झालेलं आहे, छान झालंय,
Thank you. मीठ वगैरे व्यवस्थित?
एकदम मस्त छान झालंय.
Thank you thank you.
चालू करतो चपात्या.
चला आम्ही जेवायला घेतो.
ये आता.
येस, तुम्ही पण जेवून घ्या.
हो एकत्र. तर सागर म्हणतात की एक वर्षात खूप छान शिकली, कारण लग्नाच्या आधी मी जॉब, शाळा, कॉलेज याच्यामुळे काय मला प्रॅक्टिस नव्हती, पण आता मी जेवण खूप छान बनवते असं सागरचं म्हणणं आहे. तर मी ना काय
थांब जरा, हड्डी अडकली हड्डी. हा,
तर ना एक किस्सा सांगायचा आहे मला. जेव्हा आमचं लग्न झालं होतं ना, तेव्हा सासूबाईंनी पहिल्यांदाच मला सांगितलं तिखट डाळ फोडणीला घाल. नंतर तत्त पप्प झालं. आता पुढची स्टोरी सागर सांगतील.
आणि मी होतो तिकडे विहिरीकडे कपडे सुकत घालत होतो. ही आली बाहेर तरा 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 तरा.
धावत
म्हटलं झालं काय याला, कोण दिसलं, काय झालं? तर मला विचारते, काय विचारलं ग डाळ मसाला
नाही, तिखट डाळ कशी फोडणीला घालतात सांग.
कशी बनव?
तिखट डाळ कशी बनवतात सांग.
मसाला आधी फोडणीला तेलात घालतात की नंतर घालतात?
मसाला आधी घालू का नंतर घालू?
सुचेनाच मला काय करायचं ते.
अरे देवा,
अचानक एकदम हे झालं ना.
पहिल्यांदा मॅगी बनवणं सांगितलं ते पण असंच झालं होतं.
तेव्हा काय केलं?
मॅगी.
मॅगी पाण्यात ते टाकतात आणि ह्याची मॅगी कांदा कापा, टोमॅटो कापा, फोडणीला घाला. मला सुचेना मी नक्की काय करू.
मॅगी फोडीला म्हणजे 2 मिनिटाच्या मॅगीला 20 मिनिटं लावायची का?
हा असंच करतो.
त्याला चांगलं बनवून खायची सवय.
बापरे. हो, त्याच्यानंतर ना चिकन बनवलं, असं काय झणझणीत बनवलं, तूप खावावं लागलं त्यांना.
हा,
आणि त्याच्यानंतर कसं जेवण बनवायला लागली ते पण सांग.
त्याच्यानंतर मी तिचे क्लास घेतले 6 महिने.
हा, म्हणून गावी ठेवलं मला क्लास घेण्यासाठी.
हा, आईच्या तालमीत शिकले, रोज शिव्या खाऊन, आईच्या शिव्या खाऊन रोज.
त्याच्यात तर बाबा आईच्या
बापरे.
हे असं करतात, हे असं करायचं.
हा, असं बोलायचं, असं बोलायचं.
आई हा चमचा घेऊ, तुला समजत नाही कोणता चमचा घ्यायचा.
आई शपथ.
मग मी शिकली आणि मी एकदम सुगरण होऊन आली इथे मुंबईला. आणि मग आता असं जेवण बनवते.
सेल्फ सर्टिफाईड सुगरण.
येस.
येस का?
तू दिलं ना मला सर्टिफिकेट.
Self certified.
Okay,
Paid promotion करते.
पण खरंच खूप छान झालेलं आहे आता जेवण.
असे आमचे.
छान झालं जेवण.
Thank you.
घे, जेव जेव, मस्त आहे, थंड होत.
हो चला. हो.
चला जेवा जेवा.
ते खाली ठेवतोय हा, परत वर ठेवतोय, मी परत खाली ठेवतोय.
ना ना ते ना.
म्हणजे वर ठेवल्यावरती इफेक्ट असतं का ते?
मला ना भीती वाटते ना.
हा?
ऐक ना सागर,
वर ठेवलं म्हणजे आम्ही आपलं वाटतं की रिकामी याला परत पाहिजे, परत भरतोय, वाढतो. हा.
ते नाही सांगत आहे. आताचा जोक सांगायचा.
ते नव.
ही फोनवर बोलते आणि दादा बोलले की स्वातीला आवाज दे म्हणून, तर सागर म्हणतात स्वाती भांडी घासायचे.
आवाज दे.
स्वाती भांडी घासायला चल.
भांडी
हा पाहिजे.
हो का?
म्हणजे
हा मी घेतो.
एवढ्या वेळाने आठवलं का तुला पाहिजे?
त्यानिमित्ताने स्वाती फोन ठेवेल.
अरे कालवलं ना आधी.
तू परत आपण झालं हा बघू.
मग
हो, त्याला पण माहिती आहे सगळं.
अरे मोबाईल मला खाता येत नाही. ठेवू दे.
जेवा जेवा, लाजू नको, मागू नको, पोटभर जेवा.
इज्जत काढ, परत येऊ नका एवढंच घेतो.
येऊ नका नाही म्हणत आहे.
एकाच एपिसोड मध्ये एवढी इज्जत काढायची की परत येता नको. तुझं चालू दे.
जेवा.
तुझं चालू.
मी आता जातोय मार्केटमध्ये.
हे माझ्या सुरुवात झाला.
मी हे बघा, बायको ब्लॉगर आहे, त्यामुळे तुम्ही ना रेडी राहायचं नेहमी, कधीही कॅमेरा ऑन होऊ शकतो.
केस बीस हिचे सगळे व्हिडिओ सुरू झाला, मी केस असे करू असतो. कोणाला नाही कळतं व्हिडिओ सुरू झाला.
हो, तर आम्ही ना आता जातोय मार्केटमध्ये, कारण ह्या दोघांचा बर्थडे आहे उद्या. आम्ही केक आणायला जातोय.
आम्हालाच घेऊन.
आमच्यात पैसे नाही.
आम्ही दोघं जात होतो, पण रात्रीच आम्हाला हे पाठवायना. बघा किती प्रेम आहे आमच्या नवऱ्यांचं आमच्यावर,
काळजी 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 काळजी.
आम्ही नाही असं म्हटलोच नव्हतं.
किती काळजी आहे. अरे चला,
अरे झिरो धावलाच नाही.
इथेच
एवढे बिझी.
खुळावली
12 वाजेपर्यंत लिफ्टमध्ये.
सगळी, खुळावली. आता आम्ही आलोय थ्री ओ ब्रोमामध्ये केक न्यायला
थोड्याच वेळात आहे माझा बर्थडे.
आणि थोड्याच वेळात या दोघांचा बर्थडे आहे. आमच्याकडे फक्त 15 मिनिटं आहेत. आम्ही केक घेऊनच फिरतोय. 12 वाजले तर आम्ही ह्या ग्राउंडवरच केक कापणार आहोत. <laughs> हो, आम्ही म्हटलं की थोडंसं जेवलंय आज, हेवी झालंय जेवण, तर थोडंसं फिरूया म्हणून आम्ही आमच्या बाजूच्याच एका ग्राउंड.
बाहेर थंडी वाटते ना?
हो, इथे मस्त गारगार वाटते. आतमध्ये बिल्डिंगमध्ये तर खूप गरम होतं. थोडा वेळ आम्ही इथे फिरणार. 12 वाजले तर आम्ही इथेच केक कापणार, नाहीतर मग आम्ही घरी जाऊन कापणार.
पाऊस
केक आमच्याकडे आहे, तुम्ही आमच्याकडे काय
केक
हे बघ,
करता?
द्या आणि जा.
आम्हाला बाहेर काढलं दोघांना आणि हे दोघे बघा दरवाजा बंद करून घेतला. असं करतात बर्थडे बॉय.
हा कुठे गेला?
आम्ही तुमच्यासाठी जाऊन केक आणला ना.
4 मिनिटं बाकी आहेत, तुम्ही आता आलाय.
केक केक आमच्याकडे होता, आम्हीच बाहेर सेलिब्रेट केला असता, आम्हीच खाल्ला असता.
आम्ही बनवलं असतं केक भाताचा, असं कुकरला भात लावून डबा उलटा केला की झाला केक.
भाताचा. चल बनव, मला पण खायला आवडेल.
चला चला चला, तयारी करा.
तोपर्यंत
Happy birthday.
Thank you, thank you,
Happy birthday Sagar.
Happy birthday
thank you,
Thank you,
Akshay.
happy birthday.
happy birthday. काय चालू आहे?
Wow, एकदम आगळं वेगळं सेलिब्रेशन असणार आहे.
कोण कोणाला हॅपी बर्थडे करते शिवाय परत काय नाही.
आणि एक परफेक्ट टाइम होता.
हा चालेल चालेल.
हो
आमच्यात
तू
हो.
बर्थडेला पैसे देत नाही.
अरे तसं ना ओवानी हे बघा,
बर्थडे नाही, ओवाळणी ओवाळणी.
आमच्याकडे बर्थडेला पैसे भेटतात.
मग मग एक काम करा, ते उचललंय मी.
ए ते देवाला थोडे पैसे दे.
ते उचलायला बरं जावं
एक काम करा, मी जेव्हा ओवाळेन ना तेव्हा तुम्ही मला माझ्या तरी 500 रुपये टाका. ही ओवाळेल तेव्हा तू
हजार
मग ते होईल.
100 200.
होता का?
मुहूर्त होऊन गेलाय असा, पण ठीक आहे चालेल.
आणि अर्ध्या तासाने माझा जन्म होईल.
मला 4 तास थांबावं लागेल मग.
चला चल ओवाळ.
सकाळपर्यंत थांबूया.
नाही, आराम लावून उठायचं.
कसं ओवाळायचं? हा. हजारो साल के दिन हो 50,000.
साल साल के दिन हो 50,000. परत फू करशील हा दिव्याला.
ए ठीक,
हातात काय पकडलंय?
ए तुझ्या नाकाची हवा लागली.
तांदूळ लागले बघ, तांदूळ लागले.
अरे तू हातात काय पकडलंय?
एक तांदूळ लागलाय असा उभा.
ए बघ. ए त्याला पण किती महत्व माहितीये का?
एक तांदूळ की किंमत तुम क्या जानो.
एक तांदूळ की किंमत तुम क्या जानो सागर बाबू.
हा सागर बाबू
हा ए कमी कर, कमी कर.
तू अर्धा खा.
खोकले नाही नाही, तू तोडून अर्धा दे ना.
अरे भाई.
आण जवळ केस जाळ माझे.
अरे
किती तांदूळ चिकटतात बघूया. आता कशी चेपून लावेल बघ. हळदी कुंकू झालं.
मॅडम मोठी का लावलो.
ए तेल नको, तेल नको.
नाही, तेल नाही. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
हा ए ह्याला नको मॅड.
हे बघ. ओके,
आणि हे इकडे नाक पेटवणार आहे माझी.
नाकाचे केस वाचत भेटून तुझ्यामुळे.
अवा
दाब दाब हात गेले पाहिजे.
3 चिकटले, 3.
3 लाख रुपये.
यात तुझं एक, ह्याचे तीन. अरे काय आहे दोघांच्या बायकांची माया एक.
ए एकच राहिला.
म्हणजे 1000 पट, 1000%. जुग जुग जिओ,
नको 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 नको.
ए त्याचं झालंय.
जुग जुग जिओ. हे जरा पकडा, हे जरा पकडा.
एका टायमाची पेज होईल.
ए बाबू, ए बाबू, ते रसा लाग, रसा होत
माझ्या नवऱ्याच्या
आयुष्यमान
तो.
मला चांगला आशीर्वाद दे.
रसा होत, रसा होत.
थोडा हे देव काय आता हे घे, तीर्थ घेऊन जाता आले पाया पडल्यावर की.
प्रसाद दे, प्रसाद.
लाडाचं आणि ह्यो प्रेमाचं.
तुझं प्रेम पुढे चाललंय खूप.
बघ माझ्या नवऱ्याचं पोट सुटलंय, त्याच्यावरून समजा तुम्ही किती प्रेम करता आणि किती छान छान जेवण बनवून घालते मी.
घुसो घुसो, इथे भोग पडलं पाहिजे आतमध्ये. एक पण नाही, म्हणजे तोंडावर शिव्या घालते.
मी येणार नाही यापुढे. आगे जाओ, आगे आगे जाओ, आगे जाओ.
चलो चलो चलो.
आता तुझ्या पण पाया पडते रे, मापात पाप नको.
नाही नाही, माझं पाय पडू.
नाही, काहीतरी चिल्लर तरी टाकली पाहिजे ना.
थोडाच थोडाच दे, थोडाच दे.
ठीक आहे, भेटलं.
ए, माझी बघ किती चिकटले. लिटरली दाखव दाखव.
बघ, गावाले गावाले.
नाही नाही, मी लावले ना, मी जागा केली.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sagar
Akshay,
happy birthday to you.
खा खा, चांगला आहे, खाऊन टाक.
Many many happy returns of you both.
May God bless you.
थांब थांब थांब.
मी भरवते.
थांब.
त्यांचं होऊ दे.
आमचं होऊन दे.
हा, पहिलं तुमचं होऊ दे.
मग आता तुम्ही मग तुम्ही आम्हाला भरवा.
आम्हाला भरवा.
झालं.
मग आम्ही तुटून पडतो.
केक पाठवून दे परत.
ए, नाही आवडला?
झालं आमचं केक.
अच्छा, काम झालं.
हा, कशी आहे टेस्ट?
मस्त आहे.
आम्ही असा युनिक आणलाय.
अरे, आतमध्ये काय काय भारी आहे.
फ्रूटचा mix fruit.
chicken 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 आतमध्ये.
अरे, आम्हाला भरवा.
आमचा बर्थडे, तुम्ही आम्हाला भरवा.
पहिला आम्हाला भरवा.
हा ना.
Happy
Happy birthday.
Thank you.
Thank you.
ए, आमचं तरी नाही थोडंसं.
आतमध्ये घाल कॅमेरा, त्याच्यात केक मध्ये घाल.
अरे दाखवते ना किती छान छान फ्रुट्स आहे.
उलट करू त्याला.
लवकर लवकर ये, लवकर ये वृषाली, खूप छान केक आहे.
सुंदर आहे केक.
हो हो.
तुम्हाला ना एक दादर मार्केटला जाते बोलली, म्हटलं जा. येताना ना भरपूर बॅगा होत्या रे, काय ना काय चटरू पोटरू काय काय आणलेलं होतं.
बापरे.
म्हटलं आला गिफ्ट बिफ्ट भरपूर काय काय आणलंय मला. कारण असं फोनवर बोलत होती, नाही काकी नको, त्याला कळणार, कळलं काहीतरी गिफ्ट घेते.
अरे, फुगे आणि डेकोरेशनचं सामान आणलंय.
मग लावणार कधी?
बोमला.
बाई, 350 रुपयाचा पूर्ण सेट आणलाय मी.
आता.
जाऊ दे, ही जशी आत गेली ना, मी सगळ्या पिशव्या उलट्या सुलट्या केल्या. एका ह्याच्यात मला वाटलं आला शर्ट आणलंय, काढला ते भेंडी झागा निघाला काहीतरी.
कधी रूमवर राहायचं ना, तर तिथे काय झालं, मध्यरात्र झाली होती, मी उठलो.
रात्री म्हणजे असे 2-2:30 वाजले होते असतील.
बापरे. आणि दोघांना जाग आली.
ह्याला पण जाग आली, मला पण जाग आली.
हम्म.
आम्ही बघितलं एकमेकांकडे, काहीतरी बोललो होतो, काय आठवत पण नाही. दुपारी साहेब वरती झोपलेले.
नाही, हा टर्न झाला, मी इकडे बघत होतो एकटं. तर काय झालं, हा इतका घाबरला, इतका घाबरला आणि ओरडला मोठ्याने. आणि नंतर बाकीचे पण थोडे उठले, हा काय नॉर्मल नॉर्मल. आणि आम्ही एवढं हसलो, एवढं हसलो
अरे हा आहे ना, असा उठून असं बघतोय माझ्याकडे असा, आणि मी होतो असं खुशी होय असा, आणि मला काय जाग आली, मी असं परतलो असा आणि जस्ट डोळे उघडले, डोळे उघडले तर हा बघतोय माझ्याकडे.
रात्री 2 वाजता.
मला काय रिॲक्ट काय करू, तर मी असं बघितलं, हे केलं जोरात, सगळे उठले, काय झालं काय झालं, म्हणलं काय नाही झोपा.
नंतर सगळे झोपले आणि त्यानंतर आम्ही अर्धा तास हसत होतो येड्यासारखं.
त्यावेळी असं होतं. आणि त्याच्यानंतर एकदा दुपारी साहेब वर झोपलेले आणि काहीतरी झालं तर मी त्या बेडवर लात मारली अशी जोरात, खाल्ली अशी टाप करून जोरात.
साहेबांना काय जाग बिग नाही, कोणाच काय नाही. आणि आम्ही दोघे एकमेकाकडे बघून हसतोय हसतोय येड्यासारखे अर्धा तास हसलो,
ते फक्त मला यालाच कळलं, कोणाला नाही कळलं.
अर्धा तास हस हस हसलो.
थोडी लात खाली असती ना.
त्याच्या पुढचा किस्सा ते अनिशने केला रे. रात्रीचा उठला, मी झोपलो असा पूर्ण आडवा असा आला, माझ्या पोटाला हात लावतो इथे असं असं. मी उठलो असा बघतो तर हा असा उभा असा बघतोय माझ्याकडे. म्हणलं काय, मग माझ्या तोंडाकडे बघितलं असं आणि असा जाऊन झोपला. बरं झोपला तो आहे ना, असा झोपला असा, आणि माझा बेड असा होता, त्याचा असा उभा ना, त्याच्या मला तो दिसायचा.
बघतोय.
तर मी असं असं बघतोय त्याकडे, तर हा पण जाऊन असा माझ्याकडे बघतोय. तर मी
तर आता ही गिफ्ट देते आणि अक्षय दादा आता गेस करणार आहेत.
मी
एकदा गेस कर
अरे
गेस नाही करणार, मी गेस नाही करणार, कारण मी नेहमी गेस करतो
ना.
कारण ते गेस्ट आहेत आज आमचे.
लाखाच्या वस्तू.
दे गिफ्ट लवकर, मला पण आतुरता आहे.
नाही थांब ना, बोलू देत त्यांना काय ते.
मी गेस करतो लाखाच्या वस्तू मला भेटतात 20 रुपयाच्या वस्तू, त्यामुळे
<laughs>
सगळे चांगल्या ब्रँडेड जुडिओचे कपडे आहेत.
हा
ए झुडिओचे आहेत.
टी शर्ट.
स्वस्तातला ब्रँड.
डीमार्टचे, डीमार्टचे कपडे सगळे.
ए अरे नको जाऊ दे.
ए डीमार्टचे नाही, जुडिओ जुडिओ खडसावून उभे राहिले. बॉक्स बघून लगेच खुश झाले.
ते चौकोनी बॉक्स दिसला, काहीतरी चांगलं असणार.
बॉक्स आहे, बॉक्स आहे.
2 लाखाची वस्तू 20 रुपयामध्ये.
आधा मेरे को देगा ना, आधा आधा.
20 रुपयामध्ये मला.
आता ती 200 रुपयाची आहे.
बघतो मी तुला आता मागायला लागेल लगेच.
अरे सेम सेम आहे.
चला चला गिफ्ट द्या.
हे काय, हे बल्ब आणलंय वरचा.
हा
अरे डबा डबा.
5 वॅट लिहिलंय.
5 वेटचा डब्बा. अलेक्सा नाहीये.
ट्विन पेरिंग हॅमर ड्रॉप. हे स्पीकर आहे, स्पीकर.
हे हिला कोणतरी गंडवलंय, कोणतरी भेटलंय हिला बस.
चला चला अनबॉक्स करा.
अरे हॅमर आहे आपट.
वायर बिअर दिसते का? चार्जिंग ट्रिमर आणलं का नवीन?
अलेक्सा नाहीये. मला माहिती होतं तुला अलेक्सा नाही आवडणार आहे.
ठीक आहे, हे असं घेऊन ट्रिमर फिरवणार आहे आता आज अगोदर.
तुळतुळीत.
बिन पाण्याची Thank you.
ए माझ्याकडनं गिफ्ट तुला.
Speaker आहे
Alexa नाहीये. मला माहिती होतं तुला अलेक्सा आवडत नाही म्हणून मी नाही घेत.
मग, हे स्पीकर आहे.
स्पीकर आहे कारण तुला गाणी, आम्हाला फक्त गाणे, मूवीज, शोज काही आवडत नाही.
उद्या वाजू आपण.
आम्हाला फक्त गाणे ऐकायला आवडतात.
अरे वा, हे लोकल बरं आहे, एकाच कानात असं
<laughs>
लोकल मध्ये न्यायचं नाही, घरी तर घरातच ठेवायचं किंवा आपण असं ट्रिपला वगैरे चाललो तेव्हा वापरायचं.
पण छान आहे.
हो उद्या वाजवू आपण.
उद्या वाजू.
उद्या वाजू आपण, उद्या उचकाटन करूया.
त्याच्यासाठी आधी एकदा प्रयोग करायचा की ते चालू आहे का बंद आहे.
येस.
हे 100% कोणतरी गंडवलेलं आहे.
हो चला. ओके मी आता सागरला ना गिफ्ट देते.
मला मोबाईल घेऊन देते.
सागरला मी गिफ्ट देणार होती.
कधी?
तू जर ब्लॉक केलंस तर मार खाणार.
<laughs> पैसे भेटले मला.
सागरला मी गिफ्ट दिले.
किती?
35,000 रुपये.
3,500.
माझ्या अकाउंटात होते, आधी चेक केलं किती आहे आणि मग ट्रान्सफर केले.
35,000 रुपये.
तर ना मी सागरला कधीपासून सांगते की तू मोबाईल घे, तो मोबाईल घेत नाहीये. म्हणून मी सांगितलं की तू मोबाईल मागव, आपण मोबाईल घेऊया. गेले 10 दिवस मी ओरडते याला की मोबाईल घेऊया, पण याचं काय सर्च सर्च करतोय, सर्च करतोय, अजून काय सर्च करून झालं नाहीये.
मी पण.
3,50,000.
त्यामुळे मी ह्याला पैसे पाठवलेत. तर अजून लागले तर मी देणार आहे वरचे पैसे. त्याला आवडेल तो मोबाईल त्याने घ्यावा.
3,500 रुपये पाठवले तिने मला, तर मी माझ्या खिशातले किती घालू म्हणजे मला मोबाईल येईल?
3.5, 3,500 आहेत. किती खोटारडा आहे.
3,500.
नाही ना.
देवा, अरे बापरे.
1:30 वाजलाय, मला झोपेची खूप गरज आहे.
चला झोपूया आता.
चला चला.
3.5. अरे मी एवढं कॅल्क्युलेशन करत होतो, 3,500 रुपये म्हणजे काय, म्हणजे कसं काय?
रुपयाचा कोणता मोबाईल येणार आहे?
मी पण विचार करते 3,500 मध्ये हा कोणता मोबाईल घेतोय.
क्लासिक मोबाईल 3,500चा. हिने नसते पडले ना, मी 3.5चाच घेऊन येणार असतो मोबाईल एवढा जिओचा आणि दाखवणार असतो.
आणि तुला काय वाटलं?
मला वाटलं की 10% डाऊन पेमेंट करायचं आहे आणि बाकीचं EMI लावायचं आहे.
बाकीच्या हप्तेमध्ये देते तुला पुढच्या वाढदिवसापर्यंत 12 हप्ते.
आई गं.
3,500 नाही, 3,500. खूप फरक आहे.
3,500, सॉरी.
ते कोविड मधल्या काकू आठवले मला.
काय रात्रीचे ना हे बघा 1:30 वाजलेत आणि आज मी खूप काम करून दमली आहे यार. तुम्हाला दया कशी येत नाही माझी?
दया.
तुम्हाला माहिती आहे ना मी खूप थकली आहे, दमली आहे, त्याच्यामुळे होतं माणसाकडून चुका माणसाकडून होतात ना.
बाई माणसं जास्त होतात.
हा, पण ही चूक माणसाकडे नाही झाली.
ती बाईकडून झाली.
तर आता मी ह्या 3.5, सॉरी, 3,500 रुपयात जिओचा एक छोटा छोटा मोबाईल घेणार आहे मी
जिओचा मोबाईल येईल तुला.
सॉरी, मला 35,000 पाठवायचे होते, मी 3,500
जिओचा. नाही, it's okay, it's okay, it's okay.
नाही, 35 ना 3.5 गेले किती?
किती? तूच सांग किती, तूच सांग आता किती ते.
35 ना
31,500.
31,500 ना?
अरे कसं काय, माझे काय नुकसान करतो का तू?
हो, 31,500, 31,500, 31,500.
31,500. अरे 35,500, 35,500.
हा हे बघ, 31,500 ना? आई शपथ, <laughs> जोकच झाला मोठा.
आता हे मी मुद्दाम लक्षात आणून दिलं, कारण मला असं वाटलं की कदाचित तिला 35,000 पाठवायचे असतील, म्हणून मी दोनदा बघितलं तर चला 3,500.
हे बघ, मी 31,500 पाठवलेले आहेत. हे तुझं गिफ्ट आहे.
पण पहिल्यांदा 3,500 रुपये पाठवून इज्जत कशाला काढली?
आई शपथ, मला माहित नाही एक शून्य दाबायचा, ते 0.00 ना, मी कन्फ्युज झाले.
0.00 मध्ये 3.5 लाख दिसत होते ते.
3.5 लाख, मी पण शॉक झाले की माझ्या अकाउंटात 3.5 लाख कुठून येले. शिवाय जोकच झाला. तू आता मोबाईल घे, वरती लागलेले मी अजून तुला देईन.
लागले.
किती एक 60चा मोबाईल आहे ना तो, मस्त झाले. एक 25 बाकी आहे अजून.
माझी किडनी कोण घेता का हिच्या?
गाईज, एक किडनी द्यायची आहे कोणाला पाहिजे असेल तर सांगा.
कमेंट करा खालती.
आणि आता गिफ्ट माझं पूर्ण झालं, 1:30 वाजलाय.
DM करा फॉर किडनी.
आता आम्ही झोपायला घेतो, कारण उद्या सकाळी आम्हाला परत लवकर निघायचं आहे.
हो. तर ना हा छोटासा ब्लॉग मी इथेच एंड करते. आम्ही बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही परत कुठेतरी बाहेर जाणार आहोत, तर त्याचे ब्लॉग येतीलच, तर ते पण तुम्ही नक्की बघा.
आता नाही हा.
येतील, हा व्हिडिओ नंतर येतील ते पण, हे लवकरात लवकर मी टाकेन.
हा.
त्यामुळे आपण भेटू लवकरच व्हिडिओमध्ये. Bye bye, good night. चला, रात्रीचे 1:30 वाजले, झोपूया. चला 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 रे पोरांनो.
आज जायचं, चला चला, चौघा आज झोपाय चला.